कुरुंदवाड मजरेवाडी अरुंद रस्त्यामुळे अपघातात वाढ, रस्ता रुंदीकरण करण्याची वाहनधारकांसह नागरिकांमधून मागणी. कुरुंदवाड ते कॉलेज रोड मार्गे मजरेवाडीकडे जाणारा रस्ता अरुंद असल्यानं तसेच साईड पट्ट्या नसल्याने रस्ता अत्यंत धोकादायक बनला असून या रस्त्यावर अपघात घडत आहेत. सार्वजनिक बांधकाम खात्यानं तात्काळ या रस्त्याचं रुंदीकरण करावं अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकांमधून होत आहे.
कुरुंदवाड ते कॉलेज रोड मार्गे मजरेवाडी दरम्यानचा रस्ता अकिवाट, सैनिक टाकळी, खिद्रापूर व कर्नाटककडे जाण्यासाठी जवळचा मार्ग म्हणून ओळखला जातो. या मार्गावरून अवजड वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. हा रस्ता अरुंद असल्याने एकाच वेळी रस्त्यावरून दोन वाहने पास होत नाहीत. यामुळे या रस्त्यावर रात्रीच्या वेळी अपघात घडत आहेत. अनेकांना अपघातामध्ये दुखापत झाली असून अनेक वाहनधारक अपंग झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं या रस्त्यावरून वाहतुकीची वर्दळ वाढवल्यानं या रस्त्याचं तात्काळ रुंदीकरण करावं अशी मागणी मजरेवाडी कुरुंदवाड सीमा भागातील व परिसरातील वाहनधारकांमधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, मजरेवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.